नमस्कार, मी महेश्वरी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते Being maahi या चॅनलमध्ये. आज आपण अस्सल गावरान गूळ घालून केलेली खरवस रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. खरवस बनवण्यासाठी या इथं मी एका पातेल्यात अर्धा लिटर चिकाचं दूध घेतलेलं आहे. यामध्ये 1 कप बारीक चिरून घेतलेलं गूळ घालून घ्यायचं व एका चमचेने मिक्स करत गूळ वितळवून घ्यायचं आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर वापरली तरी चालेल, पण साखरेपेक्षा गूळ घालून केलेली खरवस चवीला अप्रतिम असते आणि गावरान स्टाईलमध्ये बनवतोय त्यामुळे गुळाचा वापर केलेला आहे. गूळ बारीक चिरून वापरायचं म्हणजे लवकर वितळलं जातं. आता ज्या भांड्यात खरवस बनवण्यासाठी ठेवणार आहोत त्या भांड्यात हे चिकाचं दूध चाळून घ्यायचं. चाळून घेतलं की गुळामध्ये जे काही कचरा असेल तर तो नाहीसा होतो. आता या चिकाच्या दुधामध्ये एक छोटा पाव चमचा वेलची पूड घालायची आणि त्याचबरोबर वरून हलकंसं खसखस भुरभुरून घ्यायचं. हे पूर्णतः ऑप्शनल आहे. गॅसवर एका कढईत पाणी घालून त्यामध्ये स्टँड ठेवून पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं. आता यामध्ये हे दूध ठेवून द्यायचं आणि यावर झाकण ठेवून द्यायचं आणि परत या कढईवर देखील झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्याने वाफेचं पाणी खरवसमध्ये पडणार नाही. आता हे खरवस 25 ते 30 मिनिट मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं. साधारण एक अर्ध्या तासाने गॅस बंद करून हे खरवस थंड करून घेतलेलं आहे. आता याच्या वड्या पाडायच्या आहेत. तुम्हाला हव्या तशा याच्या लहान मोठ्या वड्या पाडू शकता. कडेने देखील सुरीने सेल करून घ्यायचं. तुम्ही देखील मी सांगितलेल्या पद्धतीने खरवस करून पहा. खूपच छान झालेले आहेत या वड्या. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.